तर जय श्रीराम भावांनो. तर आज आपण आलो रस प्याला. रस प्यायला ये ग माय, रस प्यायला ये. ही डायलॉग खूप फेमस झालेली आहे मित्रांनो. तर या डायलॉगनुसार आपण इथं आलो आहे रस प्यायला. तर मग आपण बनवला बघा, म्हणजे त्यांनी बनवला नंबर एक प्रकारे ज्यूस. तर ज्यूस एक पियायचा होता, पण आपलं पोट खूप रिकाम होतं, त्यामुळे आपण त्यांना सांगलं की चार कप एकदाच भरा दादा. तर त्याने म्हणले, साई तुला जाईल का? मग म्हणलं, दादा जाईना गेलं तरी आपण दाबून पिऊत पण पिऊत. तर मग त्यांनी चार कप पिले आपले, त्यांनी चार कप दिले. तर मग आपण चांगल्या प्रकारे चार कप दाबून राटा आणला. तर मग आपण मयुराची डायलॉग मारली याचप्रमाणे त्यांना, रस पियाला ये ग मा, रस पियाला ये. तर मग आपण आपलं शूट वगैरे चांगल्या प्रकारे करून नाईटच्या देवाला दर्शन करण्यासाठी गेलो, बारडच्या देवीला. तर तिथे गेलो व आपण देवाची पूजा वगैरे करावं म्हणलं. आज खूप मन लागत नव्हतं, खूप बेचैन वाटत होतं. त्याप्रमाणे आपण देवाला काहीतरी मागावं, काहीतरी बोलावं म्हणून गेलं. मग तिथे जाता जाता नारळ वगैरे, बेलपत्र वगैरे, फूल वगैरे सगळं घेऊन आपण देवीच्या पायाला पडायला गेलो. पण देवीचे दर्शन तुम्हाला मागल्या ब्लॉगमध्ये हे सगळं सांगितलं आहे की मी देवी खूप पावन आहे, इथे चांगल्या प्रकारे मनाची भावना वगैरे चांगल्या प्रकारे होत असते. तर मग आपण इथं दर्शन करायला आलो, पुजाऱ्यांना दिली व त्यांनी चांगल्या प्रकारे पूजा वगैरे केली. तर आज देवीला म्हणलं आपण की देवी सगळ्यांना सुखी ठेव, कारण खूपच वेगळं वाटत होतं, तर थोडं मला पण ठेव. <laughs> अशा प्रकारे आपण देवीला चांगल्या प्रकारे मागणी वगैरे केली व तिथे चांगल्या प्रकारे वाटचाल चांगली ठेवली व इथे आपण भंडारा वगैरे करण्याचा थोडासा विचार होता आपल्या मनामध्ये. तर आपण इथे भंडारा पण करू एक दिवस नक्की. तर मग देवाला थोडे बेलपत्र वगैरे वाहिलो आपण, मनामध्ये थोडी नाराजगी होती, पण आपला भाऊ नंबर एक. त्याप्रमाणे आपण चांगली वाटचाल चालू ठेवली व दिवसाची चांगली सुरुवात पण केली होती व दिवसाची शेवट पण चांगल्या प्रकारे आपण करायचं ठरवलं. व देवाचे वगैरे दर्शन घेऊन चांगल्या प्रकारे आपण देवाच्या पाया पडून त्यांना म्हणलं, माय चांगलं ठेव आपल्याला, सगळ्यांना सुखी ठेव. मग आपण तिथून गेलो व देवाचा मस्तपैकी घेरा घ्यावा म्हणलं. तर थोडासा शूट आपण देवाचा पण चांगल्या प्रकारे घेतला. तर घ्या मित्रांनो पाया पडून व तुमची मागणी आपण मागून घ्या. असे पण कधी कधी येता येतं देवाला, कधी कधी येता येत नाही. जवळचे असाल तर नक्की जात राहा, इथे बारडला देवी छान आहे. तर मग थोडं मन चांगलं वाटावं म्हणून आपण तिथे जत्रा वगैरे बघण्यासाठी गेलो व फिरत फिरत आपला तिथे मित्र होता एक, त्याला पण थोडंसं बोलावं म्हणलं. कसं आहे मित्रांनो, जिंदगीचं कसं असतं, आज आहे उद्या नाही, म्हणून सगळ्यांना भेटावं, सगळ्यांना चांगलं.